राजणगाव देशमुख येथील प्राथमिक शाळेला ठोकले पालकांनी कुलूप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील रांजणगाव देशमुख येथील जिल्हा प्राथमिक शाळेतील चार शिक्षकांच्या बदल्या रद्द कराव्यात व त्यांना रांजणगाव देशमुख येथेच कार्यरत ठेवावे, अशी मागणी पालकांनी केली असून या मागणीसाठी मंगळवारी पाल्यांना शाळेत न पाठवता शाळेला कुलूप ठोकण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे. येथील प्राथमिक शिक्षक संतोष रहाटाळ, संगीता उनवणे, वैशाली कोकाटे, शीतल ढूस यांची इतरत्र बदली झाली आहे. हे पालकांना कळताच त्यांनी शाळेकडे धाव घेत तातडीने बैठक घेतली. विद्यार्थी व पालकांचे म्हणणे आहे की, या चारही शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे चांगले ऋणानुबंध निर्माण झाले असून विद्यार्थ्यांची प्रगती उत्तम झाली आहे. या शिक्षकांच्या भरवशावर आम्ही या शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी टाकले आहे. मात्र या शिक्षकांची इतरत्र बदली झाल्यामुळे विद्यार्थ्यांना अडचण होणार आहे. प्रशासनाने विशेष बाब म्हणून येथील शिक्षकांची बदली रद्द करून पूर्ववत त्यांना येथे ठेवावे व पालक विद्यार्थ्यांना सहकार्य करावे, यासाठी मंगळवारी शाळेच्या प्रवेशद्वाराला कुलूप ठोकून पालकांनी आंदोलन केले आहे. यावेळी पालक, त्याचबरोबर उपसरपंच त्र्यंबक वरपे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माणिक ठोंबरे, उपाध्यक्ष मोनिका वरपे, धनंजय वरपे, संदीप रणधीर, नानासाहेब वरपे, गणेश वरपे, भाऊसाहेब गुडगे, सचिन खालकर, नानासाहेब खालकर, आबासाहेब मिंदे, सुनील विगे, कोमल रणधीर, विजय गोरडे, लक्ष्मण दुशिंग, बापू खालकर, रवींद्र गागवे, सोमनाथ वरपे, शीतल वरपे, अमोल रणधीर, पूनम वरपे, रोहिणी वरपे, छाया विगे, रोहिणी गुडगे, स्वाती खालकर, चंद्रकला खालकर, नीता सय्यद, आसमा सय्यद, सारिका जाधव, हिना सय्यद, सोनाली रणधीर, सारिका बनकर, अलका विगे, वैशाली रणधीर यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.